सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेला जिल्हा विचारला तर उत्तर द्यायचं रत्नागिरी. काय द्यायचं? रत्नागिरी. रत्नागिरीची जे लिंग रत्नागिरीचं जे लिंग गुणोत्तर आहे ते आहे अकराशे बावीस. ती किती आहे? अकराशे बावीस. म्हणजे काय,
एक हजार माणसाला
हजार पुरुषांमागे स्त्रिया किती आहेत? अकराशे बावीस. का बरं असं असेल?
एकाने दोन दोन
हा नाही रे, एकाने दोन दोन बाया कसं करता येईल? आपल्याकडे एकच पत्नी, एक पत्नीत्व आहे ना, आहे की नाही? हिंदू धर्मामध्ये एक पत्नीत्वाची पद्धत आहे, आपल्याकडे बहुपत्नीत्व नाहीये, आहे की नाही? मग आधीचे पूर्वीचे राजे महाराजे आठ आठ पत्न्या करायचे, तिथे एक पत्नी गेली तर ती डोळी जळून जाते, आहे की नाही? तिचं पोट भरशील का तुझं पोट भरशील? तसं नाही ते. रत्नागिरीतले जे लोक आहेत ते कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, बरोबर? म्हणून तिथली लोकसंख्या म्हणजे सेक्स रेशो आहे तिथला तो कमी, सॉरी जास्त आहे. आलं लक्षात? मग सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असलेला जिल्हा कोणता आहे? रत्नागिरी. दोन नंबरचा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गाची सिंधुदुर्गाचे जे लिंग गुणोत्तर आहे ते एक हजार छत्तीस आहे. किती आहे? एक हजार छत्तीस. जोड्या लावायला हा प्रश्न येऊ शकतो बरं का, लिंग गुणोत्तरानुसार जोड्या लावा. त्याच्यामुळे.